सांगलीत काँग्रेसप्रेमी कार्यकर्त्यांचा स्नेह मेळावा संपन्न झाला आणि या मेळाव्यास आमदार विश्वजित कदम यांच्याबरोबर बंडखोरी केलेले अपक्ष उमेदवार विशाल पाटलांची सुद्धा उपस्थिती होती. आता नेमकं तिथं काय झालं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. काँग्रेसमधून बंडखोरी करत अपक्ष उमेदवार राहिलेले विशाल पाटील यांच्यासाठी सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांनी झटून काम केल्यानं आणि विशाल पाटील यांच्या विजयाच्या आशा असल्यानं तसेच विश्वजित कदम यांच्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या मेळाव्याचं आयोजन केल्याचं बोललं जात आहे. तसेच या स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून आगामी काळात पार पडणाऱ्या विधानसभा निवडणुकीत एकजूट दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला. या स्नेह मेळाव्यात काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम, लोकसभेचे उमेदवार विशाल पाटील, शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सांगली शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीकडून या स्नेह मेळाव्याचं बायपास रोडवरील एका लॉनमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची एकजूट दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. सांगलीमध्ये 2 दिवसापूर्वी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या स्नेहभोजनासाठी काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते आणि याच स्नेहभोजनासाठी काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी देखील उपस्थिती लावली. विशाल पाटील यांनी काँग्रेसच्या स्नेहभोजनासाठी उपस्थिती लावल्यानं आता सांगलीत चर्चांना उधाण आले. पुण्यात झालेल्या एका कार्यक्रमात विश्वजित कदम हे कोणाच्या बाजूने आहेत हे 4 जून रोजी कळेल असं विश्वजित कदम यांनी थेट सांगितलं होतं. त्यामुळं सांगलीत काँग्रेसनं नेमकं कोणाचं काम केलं हे पाहावं लागणार आहे. सांगलीत ठाकरेंच्या उमेदवारामुळे विशाल पाटलांची बंडखोरी झाली. सांगली लोकसभेची जागा ठाकरे गटाच्या वाट्याला आल्यानं महाविकास आघाडीनं येथून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली होती. या विरोधात काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी भूमिका घेतली होती. स्थानिक काँग्रेसनं विशाल पाटील यांच्या पाठीशी ताकद उभी केली होती. परंतु उद्धव ठाकरे आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यानं विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. त्यामुळं सांगलीची लढाई विशाल पाटील व्हर्सेस चंद्रहार पाटील व्हर्सेस संजय काका अशी तिरंगी झाली होती.